नमस्कार, आज आपण करणार आहोत पुरण पोळी. त्यासाठी आम्ही एक मोठी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती 2 वेळा धुवून भिजवायची आहे. एक 5 ते 6 तास आपण भिजवणार आहोत. 4 ते 5 तास हरभऱ्याची डाळ अशी भिजलेली आहे. ती आपण आता कुकरमध्ये शिजवायला ठेवायची आहे. याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. पीठ मळण्यासाठी अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. आणि हीच 1.5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. 2 चमचे तेल घालायचं आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आता तेल घालायचं आहे. थोडं मऊ असं मळून घ्यायचं आहे त्याला.
हे आता मळून झालेलं आहे. अशी डाळ शिजलेली आहे आता. ती डाळ आता चाळणीमध्ये घालायची. खाली आपण त्याचं पाणी डाळीचं घेतलेलं आहे पातेल्यात. ही डाळ आता एका कढईमध्ये काढून घ्यायची. यामध्ये त्याच मोठ्या वाटीने आम्ही गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गूळ हवा असल्यास तुम्ही वाढवू शकताय किंवा कमी करू शकताय. यामध्येच आता जायफळ खिसून घ्यायचे. हे आता गॅसवरती ठेवलेलं आहे. ह्याला असंच असं घोटवत राहायचं आहे. पुरण मशीनची गरज लागणार नाहीये. आता हे पातळ झालेलं आहे, हळूहळू घट्ट होईल. यामध्ये एखादी डाळ वगैरे दिसली तर अशी घोटून घ्यायचे आणि याला घट्टच असं करून घ्यायचंय. अशा प्रकारे विना पुरण मशीनचे पुरण आता तयार झाले आहे. असा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पुरण भरून घ्यायचंय. पीठ लावून त्याची आता पोळी लाटायची.
अशा प्रकारे ते पोळी लाटायचे. इकडे तवा तापत ठेवलेला आहे, तेल सोडायचं त्याच्यावरती, पोळी घालायचे. त्याच्यावरती तेल घालायचं आहे. अशा प्रकारे पुरण मशिन न वापरता पुरणपोळी तयार झालेली आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.